प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत गोंदिया जिल्ह्यातील लाभार्थ्यांना पहिला हप्ता वाटप तसेच घरकुल मंजूर झाल्याचं पत्र जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर, उपाध्यक्ष सुरेश हर्षे, गोंदिया जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम मुरुंगानंथम, समाज कल्याण सभापती रजनीताई कुंभरे, गोंदिया पंचायत समितीचे सभापती मुनेश रहांगडाले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत मधुकर वासनिक, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन विभाग फरेंद्र कुतीरकर, प्रकल्प संचालिका प्रमिला जाखलेकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. ग्रामविकास व पंचायत राज विभागाच्या वतीनं प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन सन दोन हजार चोवीस पंचवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये राज्यातील वीस लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्र तसेच दहा लाख लाभार्थ्यांना प्रथम हप्त्याचं अनुदान निधीचं वितरण करण्यात आलं. केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली हा वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे, राज्यमंत्री योगेश कदम हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. व्ही सीद्वारे म्हणजेच टू वाय कम्युनिकेशन सुविधेमार्फत संपूर्ण महाराष्ट्र राज्यात या कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आलं असून गोंदिया जिल्ह्यात चौतीस हजार त्रेसष्ट लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचे आदेशपत्र प्राप्त झालं असून बांधकाम प्रक्रियेसाठी आवश्यक निधी शासनाकडून उपलब्ध झालेला आहे. तर राज्य शासनाच्या सर्वांसाठी घरे या उपक्रमाद्वारे लाभार्थ्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ प्राप्त होणार असल्याची माहिती उमेद प्रकल्प संचालिका प्रमिला जाखलेकर यांनी दिली. यावेळी उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामीण गृहनिर्माण अभियंत्यांचे प्रशस्तीपत्र व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आले. तसेच उपस्थित सर्व लाभार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते घरकुलांचे मंजुरी पत्र वितरित करण्यात आलं असून गोंदिया जिल्ह्यातील बहुतांश लाभार्थी या कार्यक्रमाला उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.